कल्याण शहरातील लाल चौकी आग्रा रोड येथील शारदा मंदिर संस्थेच्या शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेत काल 5 सप्टेंबर निमित्त विद्यार्थी शिक्षक दिन साजरा झाला. शैक्षणिक वर्ष 2024 ते 25चा इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी अत्यंत व्यवस्थितरित्या आणि नियोजन करून या विद्यार्थी शिक्षक दिनाचे आयोजन केले होते. शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली देशमुख आणि पर्यवेक्षिका सुरेखा पाटील मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली 10वीच्या वर्गशिक्षिका अपर्णा कुलकर्णी आणि स्वाती पालांडे यांनी या विद्यार्थी शिक्षक दिनाचे सुंदर असे नियोजन केले होते. या एक दिवसाच्या विद्यार्थी शिक्षण दिनामध्ये मुख्याध्यापक म्हणून पृथ्वीराज कांबळे तर पर्यवेक्षक म्हणून नवीन लिखार यांनी काम पाहिले. तसेच आदित्य दळवी यांनी शिपायाची भूमिकाही निभावली. विद्यार्थी शिक्षकांनी वर्गामध्ये जाऊन इयत्ता 5वी ते 9वीच्या विद्यार्थ्यांना विविध विषयांचे अत्यंत चांगल्या प्रकारे अध्यापन केले. काही शिक्षकांनी फलक लेखन केले. विद्यार्थी शिक्षकांसाठी 2 स्टाफ रूमची व्यवस्था करण्यात आली होती. शारदा मंदिर संस्थेच्या बालवाडी आणि प्राथमिक विभागाला सुद्धा या शिक्षकांनी अत्यंत सुंदररित्या शिकवले. या निमित्ताने शाळेच्या सभागृहात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात शारदा मातेचे पूजन करून करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर शारदा मंदिर संस्थेचे उपाध्यक्ष विजय शिंदे सर, सचिव सौरभ दत्त कुलकर्णी, संस्थेचे पदाधिकारी RD Patil sir, Ramesh More sir, Sharda Mandir high school कल्याण शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली देशमुख, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापक Patwardhan sir, rotary club of कल्याणचे मिलिंद कुलकर्णी आणि अन्य काही पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेच्या माजी मुख्याध्यापिका मंजुषा लेले मॅडम उपस्थित होत्या. या कार्यक्रमामध्ये या कार्यक्रमाचे अध्यक्ष विजय शिंदे सर यांच्या हस्ते दरवर्षी आदर्श पुरस्कार दिला जाईल अशी त्यांनी घोषणा केली आणि त्यानुसार शाळेच्या सहाय्यक शिक्षिका अपर्णा कुलकर्णी यांनी यावेळी आदर्श शिक्षिका पुरस्कार 2024 ते 25 हा देण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या मंजुषा लेले मॅडम यांनी विद्यार्थ्यांना कष्ट आणि मेहनतीचे महत्त्व पटवून दिले. त्यासाठी त्यांनी अनेक प्रकारची उदाहरणे आणि दाखले सुद्धा दिले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भार्गव पाटील यांनी केले. कार्यक्रम संपल्यानंतर सर्वांसाठी नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली होती. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.